दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपलं कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. विषय घेतो आहोत आपण सांगोला नगरपरिषद निवडणुकीचा. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे शहाजीबापू पाटील माजी आमदार, जे भाजपचे अत्यंत जवळचे मित्र. खरं तर शिवसेनेमध्ये ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा नाईलाजाने गेले होते, कारण ती जागा शिवसेनेकरता सोडली होती. मात्र त्यांचे आणि devendra_fadnvis यांचे अत्यंत संबंध चांगले, पण ते शिवसेनेमध्ये गेले कारण शिवसेना जागा सोडली गेली होती आणि तिथून ते निवडणूक लढून जिंकले होते. आणि त्यानंतर ते पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या गटात सहभागी झाले. गुवाहाटीचं सगळ्यांनाच ते माहिती आहे, शिवसेनेमध्ये फूट पडली. शिवसेना आणि शहाजीबापू पाटील यांचं या नवीन शिवसेना जी आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना काम करते आहे ती शिवसेना आणि शहाजीबापू पाटील हे एक समीकरण आहे. त्या शिवसेनेमधले ते अत्यंत मोठे नेते आहेत. याचबरोबर ते भाजपचे अत्यंत जवळचे मित्र. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, शहाजीबापू पाटील यांनी नेहमी भाजपची साथ केली. मात्र या नगरपरिषद निवडणुकीमध्ये आत्ता झालेल्या दोन हजार पंचवीसच्या ह्या डिसेंबरमधल्या निवडणुकीमध्ये असं काय झालं की शहाजीबापू पाटील आणि भाजपमध्ये फार मोठ्या प्रमाणात अंतर निर्माण झालं. रणजितसिंह नाईक निंबाळकर जेव्हा लोकसभा निवडणुकीला उतरले होते, माढा लोकसभा मतदारसंघात पुन्हा मोहिते पाटील विरोधक होते, म्हणजे विरोधात उभारले होते, त्यावेळी शहाजीबापू पाटील यांनी किल्ला लढवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगोला मतदारसंघातून निंबाळकरांना मताधिक्य होतं, जे अन्य ठिकाणी मिळू शकलं नव्हतं जास्त अन्य सोलापूर जिल्ह्यामध्ये, जे माढा अन्य तालुक्यांमध्ये ते तिथं मिळालं होतं. आणि त्यामुळं भाजप आणि शहाजीबापू पाटील यांचं नातं हे घट्ट होतं. मात्र या निवडणुकीमध्ये भाजपच्या अप्पलपोटी भूमिकेमुळे म्हणजे स्वतःच फक्त डंका पुढं गाजला पाहिजे याकरता जी आटापिटा भाजपनं केला त्यामध्ये शहाजीबापू पाटील हे सुद्धा भरडले गेले सुरुवातीला. यामध्ये शहाजीबापू पाटील हे भरडले गेले की त्यांनी सुद्धा चाणाक्ष नीतीचा वापर करत भाजपला पण गाफील ठेवलं. हे आता निवडणुकीच्या निकालानंतर चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण सहानुभूती ही पूर्णपणे शहाजीबापू पाटील यांच्या बाजूने गेली, कारण त्यांच्या विरोधामध्ये शेतकरी कामगार पक्ष, भाजप आणि दीपक साळुंखे पाटील यांनी शहर विकास आघाडी तिथं सुरू तयार केली आणि शहाजीबापूंना एकाकी पाडलं. खरं तर भाजप आणि शिवसेनेची नैसर्गिक युती आहे, मात्र सांगोल्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे मारुती बनकर जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना भाजपचं चिन्ह कमळ देऊन नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील यांच्या उमेदवारांविरुद्ध उतरवण्यात आलं. त्यामुळे शेकापची इथली ताकद पाहता असं वाटत होतं की भाजप, शेकाप आणि दीपक साळुंखे पाटील हे शहाजीबापू पाटील यांना इथं मोठं आव्हान त्यांना देतील किंवा तिथं शहर विकास आघाडी आघाडीवर राहील, भाजपचे नगराध्यक्ष मिळतील. मात्र असं झालं नाही. उलट दीपक साळुंखे पाटील यांचं सर्वात जास्त नुकसान झालं. जे आठ नगरसेवक त्यांचे पूर्वी मागच्या निवडणुकीत झाले, इथं फक्त एक नगरसेवक आला. दहा नगरसेवकाच्या जागा शेतकरी कामगार पक्षाने लढवल्या, तीन जागा त्यांच्या जिंकल्या. भाजपचं नुकसान काही झालं नाही. भाजपच्या चार जागा निवडून आल्या. चेतनसिंह केदार यांच्या पत्नी बिनविरोध निवडणूक निवडून आल्या. भाजपचं नुकसान इथं झालं नाही. नुकसान झालं शेकापचं आणि दीपक साळुंखे पाटील यांच्या गटाचं. दुसरीकडे शहाजीबापू पाटील एकटे लढले, मात्र नगराध्यक्ष निवडून आणला आणि बहुमत सुद्धा नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं आलं. शहाजीबापू पाटील हे एकाकी आहेत असा प्रचार मोठ्या प्रमाणात झाला आणि शहाजीबापूंनी सुद्धा त्यांच्या शैलीत निवडणुकीच्या अगोदर मतदारांना भावनिक साथ घातली. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही त्यांनी आवाहन केलं की माझी तब्येत पहा, मी आजारी होतो असं होतं. त्यामुळे एक जनतेमध्ये मोठी लाट शहाजीबापू पाटील यांच्या बाजूने दिसून आली आणि सांगोल्यामध्ये शिवसेनेनं एक हाती सत्ता मिळवली शहाजीबापू पाटील यांनी. शहाजीबापू पाटील यांनी नगर परिषद निवडणुकीची तयारी अगोदरच केली होती आणि त्यांना एकट्यानंच लढायचं हेही त्यांना माहीत होतं की आपल्याला भाजप भाजपची रणनीती अशी होती की शहरी भागामधल्या सगळ्या निवडणुका कमळावर लढवायच्या आणि जास्तीत जास्त नगराध्यक्ष निवडून आणायचे. हे पहिल्यापासून महायुतीमध्ये चर्चा ह्याची होतच होती. त्यामुळं बापूंनी अगोदरच आपले उमेदवार फिक्स केले, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार फिक्स केला आनंदा माने यांना आणि प्रचाराची यंत्रणा हळूहळू त्यांनी लावायला सुरुवात केली होती. दुसऱ्या बाजूला चर्चेचे दरवाजे उघडे ठेवले. मात्र शेतकरी कामगार पक्ष, भाजप आणि दीपक साळुंखे एकत्र झाल्यानंतर त्यांना माहित होतं ह्यात आपल्याला एंट्री मिळणार पण नाहीये आणि त्यांना त्यामध्ये एंट्री करायची सुद्धा नव्हती. परंतु त्यांनी आपण व्हिक्टीम आहोत, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे अशी जी गवगवा केला, त्याची सहानुभूती, त्याचं नॅरेटिव्ह सेट झालं आणि सांगोल्याच्या जनतेने शहाजीबापू पाटील यांच्या पदरात मताच्या रूपाचं दान टाकलं. आनंदा माने मोठ्या मतांनी विजयी झाले आणि पॅनल सुद्धा शहाजीबापू पाटील यांचं विजयी झालं. दुसरीकडं सत्ताधारी भाजप, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार असताना माजी आमदार शहाजी बापू साळुंखे पाटील यांचं सगळ्यांचं ताकद एकत्र असताना सुद्धा ते शहाजीबापू पाटील यांना आव्हान देऊ शकले नाहीत किंवा तिथं आपलं पॅनल निवडून आणू शकले नाहीत. अनेक गोष्टी याकरता कारणीभूत आहेत. शहाजीबापू पाटील यांनी भाजपची पुढची पावलं ओळखली होती आणि अगोदरच तयारी केली, कारण ते मित्र आहेत म्हटल्यानंतर मित्राची पावलं मित्राला लक्षात येतात आणि त्यांनी ती अगोदरच तयारी सुरू केली. त्यांचे उमेदवार सगळे धनुष्यबाण चिन्हावर उभे राहिले, एकच चिन्ह मिळालं. विरोधामध्ये सगळे वेगवेगळी चिन्ह होती, कारण त्यांची ऐनवेळी शहर विकास आघाडी त्यांनी तयार केली होती, ती रजिस्टर्ड नव्हती, त्यांनी पूर्वी एक चिन्ह मागितलंच नव्हतं. त्यामुळं प्रत्येकाला वेगळं चिन्ह मिळालं. कमळ चिन्हावर भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते, खालचे सगळे उमेदवार वेगळ्या चिन्हावर होते आणि त्यांना तिथं जे भाजप प्रणित आघाडी जी आघाडी तयार केली त्यांना तिथं पराभवाला सामना करावा लागला. मारुतीराव बनकर यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा शेतकरी कामगार पक्षाच्या पराभव झाला, तो केवळ भाजपमध्ये गेल्यामुळं. कारण शेतकरी कामगार पक्षाची विचारसरणी, भाजपची विचारसरणी कुठली, केवळ विजयाकरता म्हणून कोणत्याही पक्षामधनं जे निवडून येऊ शकतात असे उमेदवार आपल्याकडे आणायचे आणि त्यांना तिकीट देऊन उभं करायचं, हा प्रयोग सांगोल्या जसा फसलाय तसा मंगळवेढा सुद्धा फसलाय. तिथं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे अजितराव जगताप आहेत त्यांच्या पत्नींना सुप्रिया जगताप यांना उमेदवारी भाजपची दिली होती. तिथं पण सुनंदा आवताडे या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार ज्या होत्या त्या विजयी झाल्या. म्हणजे भाजपच्या ज्या खेळ्या होत्या की कोणत्याही परिस्थितीमध्ये नगराध्यक्ष हा आपल्याच पक्षाचा निवडून यायला पाहिजे आणि त्याकरता साम दाम दंड भेदाचा वापर केला जात होता. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगोल्याची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. बाळासाहेब एरंडे असतील, अनेक नेते असतील, यांचा पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात घडवून आणला, मोठमोठे कार्यक्रम घेतले, शहाजीबापू पाटील यांच्यावर टीका केली, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जे आहेत बाबासाहेब देशमुख यांच्या विजयामध्ये भाजपचा कसा वाटा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. पण हे सगळं बुमरँग भाजपवरच उलटलं. भाजपचं नुकसान झालं नाही, इथं नुकसान झालं मित्रपक्षांचं. भाजपचे नगरसेवक निवडून आणले, एक नगरसेवक बिनविरोध झाला. ज्या जिथं कमळाचं अस्तित्व फार कमी होतं तिथं कमळ फुलवता आलं, मात्र नगराध्यक्ष निवडून आणता आला नाही आणि मित्र पक्षांना पण ताकद देता आली नाही भाजपला. ज्या विचारसरणीचा सांगोला तालुका आहे, सांगोला तालुक्यामध्ये विरोधी पक्ष सुद्धा निवडणुकीनंतर एकत्र येतात आणि ही परंपरा आत्ताची नाहीये. गण स्वर्गीय गणपतआबा देशमुख जेव्हा होते, गणपतराव देशमुख, तेव्हापासूनची ही परंपरा आहे की निवडणूक झाली की शहाजीबापू, गणपत आबा, दीपक आबा, अन्य नेते सगळे एकत्रच असायचे. नगर परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी प्रत्येक अनेक वेळा त्यांनी आघाड्या केलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आघाड्या केल्या आहेत, नगर परिषद सुद्धा यांनी एकत्र येऊन चालवलेली आहे. अशा खेळीमेळीचं राजकारण असणाऱ्या सांगोला तालुक्यामध्ये राजकीय वैरत्वाचा वास यायला सुरुवात झाली आणि शहाजीबापू पाटील यांनी मात्र तिथं एकाकी लढत सहानुभूती निर्माण केली आपल्या बाजूने जनतेमध्ये जाऊन आणि त्याचा फायदा त्यांना मोठ्या प्रमाणात झाला. खरं तर ते जेव्हा ते आमदार होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा सांगोला तालुक्यात, सांगोला शहराकरता मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणला होता, याचाही फायदा बापूंना झाला. आनंदा माने हे नगर परिषद निवड नगर परिषदच्या कारभारामधले जाणकार आहेत, त्यांच्या पत्नी नगराध्यक्षा होत्या, त्यामुळे त्यांचा कारभार माहिती कसा करायचा, जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवला, तरुण उमेदवार विजयी केला. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने एक आहे की शहाजीबापू पाटलांच्या आजारपणाचं हे पाहून भाजपनं तिथं दुसरे मित्र पक्ष हुडकायला सुरुवात केली, मात्र जनतेने बापूंवर विश्वास दाखवला. आता बापू विजयी झाले, पुढच्या विधानसभेची ते नक्की तयारी करतील. भा शहाजीबापू लढले, भाजपला नडले, हे मात्र सांगोल्यामध्ये दिसून आलं.
आणि मित्रपक्षामधलाच एकाच दुसऱ्या मित्राने जेव्हा दगा द्यायचा प्रयत्न केला, घात करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मित्रांनी सुद्धा आपली ताकद दाखवून दिली, हे मात्र निश्चित आहे. सांगोल्याचा निकाल भाजपला याचबरोबर आणि त्यापेक्षाही जास्त शेकापला आणि दीपक साळुंखे यांना विचार करायला लावणार आहे. नमस्कार.